भाऊ, आज मी सांगणार आहे त्या पिक्चरबद्दल ज्याचं नाव ऐकून वाटतं, वा, प्रेम, गुलाब, व्हायोलिन वाजतील. पण चित्रपट बघताना वाटतं, भाऊ, माझं ब्रेन कुठे ठेवू? लॉजिक कोण चोरलं? हो, मी बोलतीये तेरे इश्क मे बद्दल. धनुष आणि कृती सेननचा पहिलाच कॉम्बो आणि लोकांना वाटलं, वा, हे दोघे एकत्र म्हणजे मसाला, रोमॅन्स आणि भावनांचा भडका उडेल. आता हे अपेक्षा सोडून खऱ्या गोष्टीला लागू. कथा सुरू होते शंकर नावाच्या मुलापासून. शंकर म्हणजे तुझ्या गल्लीतला तो भाऊ जो साधं पाणी पिण्याऐवजी राग पितो. हात वर जाणं त्याच्यासाठी ब्रीदिंगसारखं नॉर्मल आहे. आणि मग एंट्री होते कृती सेननची. तुला वाटेल हिरोसाठी आलीये. नाही रे भाऊ, ती आलीये थीसिस बनवायला. हो, इथे प्रेम ॲलर्जिक आणि असाइनमेंट रोमॅन्टिक आहे. शंकर तिला बघून पहिल्या नजरेत प्रेमात पडतो. तेव्हा बॅकग्राऊंडला प्रेमाचे गाणं नाही वाजत, थेट आतून आवाज येतो, भाऊ, सेट आहेस. कृती म्हणते, मला तुझी गरज आहे थीसिससाठी. आणि शंकर मनातल्या मनात म्हणतो, अरे वा, सुरुवात अभ्यासापासून, शेवट लग्नापर्यंत. आता हा बिचारा शंकर तिच्यासाठी असाइनमेंट लिहितो, नोट बनवतो, डोकं खाजवत रात्री जागतो. काही लोक क्रेडिट कार्डने पैसा उडवतात, शंकर ब्रेन उडवत होता. आणि एका दिवशी ती म्हणते, चल माझ्या बाबांना भेट. आता इथे कुणीही एक्सायटेड होईल, तो पण होतो. पण गर्ल्स फादर म्हणाले, लग्न हवं, आधी IAS pre pass कर. भाऊ, इतकी मोटिवेशन तर एक्झाम कोचिंग इन्स्टिट्यूटकडून पण मिळत नाही. पण शॉकर काय, हा शंकर पास होतो पहिल्याच अटेम्प्टमध्ये. त्या क्षणी मला खात्री झाली, हे प्रेम नाही, हे मॅजिक चाललंय. पण जसे तो पास होतो तशी प्लॉटची गाडी यूटर्न घेते. कृती म्हणते, सॉरी शंकर, माझं लग्न फिक्स झालंय दुसऱ्याशी. भाऊ, इथे कोणताही नॉर्मल माणूस रडला असता, पण आपला शंकर कोण? अँगर प्लस हार्टब्रेक म्हणजेच आग लावणारा, आणि लिटरली लावतोही. आता तुम्ही म्हणाल की हा पिक्चर नेमका कसा आहे, तर ऐका. पहिला हाफ एकदम मास्ट, रांझनाच्या मेमरीज, जुनं पागल प्रेम वाईब. सीन बघून वाटतं, अरे हाच तर तो बॉलिवूड जो कधी क्यूट होता. पण दुसऱ्या हाफमध्ये ट्विस्ट आहेत, इमोशन आहेत, हेवी सीन्स आहेत, पण लॉजिक कुठे आहे हे कुणालाच माहीत नाही. मूवीमध्ये काही सीन इतके वियर्ड की ब्रेन म्हणतं, भाऊ, एक्झिट कुठे आहे? पण ॲक्टिंग खतरनाक.
धनुष ॲक्टिंगमध्ये पुन्हा एकदा प्रूव्ह करतो की तो एकदम वेगळ्या लीगमध्ये खेळतो. कृती सेनन सिम्पल, क्यूट, बिलिव्हेबल. आणि प्रकाशराज सगळ्यांना सायलेंट मोड लावून ॲक्टिंग दाखवतो. आणि झिशान अय्यूब आला की माझ्या डोक्यात सायरन वाजतं, रांझणा 2.0 लोडिंग. आता माझा डिसिजन हा आहे की ही मूवी लव्ह स्टोरी टाईप आहे, पण फुल लॉजिक शोधू नकोस. ॲक्टिंग जबरदस्त, सॉंग्स हेवी, पहिला half superhit, second half complicated. आता फायनल वर्डिक्ट सांगते. जर तू प्रेमात असशील तर वॉर्निंग घेऊन बघ आणि जर तुला हार्टब्रेक झाला असेल तर हा मूवी तुला आणखी तोडेल. पण जर तू फक्त एंटरटेनमेंट लवर असशील तर एकदा नक्की बघ, मजा येईल. आणि हो भाऊ, पिक्चर संपला, रिव्ह्यू संपला, आता बघायचं की स्किप करायचं तो डिसिजन तुझा, पण पॉपकॉर्न माझ्याकडून नाही.